नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये का व किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जर जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये का व किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? असं काय घडणार एप्रिल महिन्यात की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी आहे, सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे व याचा एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि अशी कोणती घडामोड की ज्यामुळे एप्रिल महिन्यात सोयाबीनचा भाव शंभर टक्के वाढू शकतो, चला बघूया. जर आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी दहा ते सव्वा दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिनाची असणारी विक्री मोठ्या प्रमाणात वाढत आहे, म्हणून एप्रिल महिन्यात जास्त बाजारभाव वाढेल याची शक्यता नाही. बाजारभाव पातळी ही जास्त करून बहुधा आपल्याला दहा ते साडेदहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसेल. म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये जो बाजारभाव वाढेल याचा आंतरराष्ट्रीय बाजाराशी काही घेणं देणं नाही. मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा का वाढणार व किती वाढणार समजून घेऊ. तर बघा कास्तकार बांधवांनो, देशामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनची विक्री ही शंभर टक्के घटणार, यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. त्याचबरोबर चीन आणि अमेरिका या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे, म्हणून चीन हा अमेरिकेच्या ऐवजी आता भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीन याची आयात करू शकतो. याच्यामुळे सुद्धा एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची जी आहे मित्रांनो आपल्याला गरज मोठ्या प्रमाणात भासताना दिसेल. यामुळे मागणी पुरवठ्यात जी तफावत निर्माण होईल, तर या दोन कारणांमुळे देशातील सोयाबीनच्या भावाला आधार मिळेल आणि या आधारामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार. जो बाजारभाव समजा सध्याच्या कंडिशनला आपण बघितला अडतीसशे ते चार हजार, तो चार हजार एकशे चार हजार दोनशेपर्यंत जाणार. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असेल तर मला वाटतं एक्केचाळीसशे बेचाळीस सोयाबीन विक्री करून टाकावं, कारण भविष्यात सोयाबीनचा भाव यापेक्षा जास्त वाढेल याची शक्यता नाही. त्यामुळे या भावावर विक्री करून ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भावांतर योजनेचा आपल्याला शंभर टक्के मिळेल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.